दिनकर सुदाम राठोड आमरण उपोषण करते. दिनांक 23/6/2024 पासून वसंतराव नाईक चौक पुसद येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. माझ्या काही समाजाच्या मागण्या आहेत. पहिली मागणी आहे SIT लागू करणे. जे बोगस राजपूत भामटा आहे यांच्यावर SIT लागू करणे. दुसरी आहे 1950 ते 1960मध्ये बंजारा समाज हे ऑलरेडी ST कॅटेगरीमध्ये होता, हे आम्हाला पूर्ववत आरक्षण लागू करणे. गोरबोली भाषेला राजभाषेचा दर्जा देण्यात यावा. सेवालाल महाराज जयंतीला 15 तारखेला शासकीय सुट्टी जाहीर करावी. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ या महामंडळातून नऊ उद्योजक बंजारा समाजाच्या तरुणाला 25 लाखापर्यंत विनाअट कर्ज देण्यात यावे, या माझ्या मागण्या आहेत. तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि ADO साहेब यांची दररोज व्हिजिट होत आहे. ते सांगतात आम्ही निवेदन पाठवलं आहे, तुम्ही उपोषण मागे घ्या. याच्या व्यतिरिक्त काही नाही.
सभेन जय सेवालाल। म राजेश फकीरा राठोड, बुलढाणा। सर्वप्रथम नाईक साहेबेरे जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रेरे बंजारा समाजेन मार सामुती हार्दिक शुभेच्छा। म अखिल भारतीय बंजारा सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे आणि आरक्षण बचाव संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने दिनकर भाऊ हे 23 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यासाठी त्यांना माझा जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. विशेष म्हणजे जे विजा अ प्रवर्गामध्ये बोगस व बनावट जात वैधता प्रमाणपत्र घेऊन जी लोकं घुसखोरी करत आहेत, तो विषय घेऊन आम्ही बऱ्याचपैकी संघर्ष केलेला आहे आणि तो मुद्दा दिनकर भाऊ यांनी त्यांच्या उपोषणामध्ये घेतलेला आहे. स्पेसिफिक मी सर्व समाज बांधवांना आणि इतरही समाज बांधवांना पहिले हे स्पष्ट करून देऊ इच्छितो की आम्ही वैयक्तिक कोणत्या जातीचं नाव घेऊन घुसखोरी करत आहेत, कोणत्या स्पेसिफिक जातीचं नाव घेऊन घुसखोरी करत आहेत, असं कोणालाही टार्गेट करत नाही. तुम्ही जर खरे आहात आणि तुमच्याकडे जर मानवीय दिनांक 1961चे पुरावे आहेत, संविधानाला धरून जो आरक्षण विजा अ प्रवर्गाला या समाजाला मिळालेला आहे, त्या पुराव्यामध्ये तुम्ही खोडतोड करून हेतुपुरस्सरपणे कोणाचं आरक्षण जर चोरून नेण्याचा प्रयत्न करत असाल आणि पुन्हा आपल्या व्हिडिओतून आमच्या निदर्शनात असा आला आहे की तुम्ही पुन्हा चॅलेंज करता की आमचा झटका पाहून घ्या, परंतु तुम्हाला एक गोष्ट तुमची क्लिअर करून देतो या व्हिडिओच्या माध्यमातून की जगाच्या पाठीवर एकच अशी जात आहे जी आहे बंजारा, आणि बंजारा जात ही रक्त पीत असते आणि ती पण सळोईच्या माध्यमातून. ही गोष्ट तुम्हाला विसरून चालणार नाही. आणि पुन्हा का विजा प्रवर्गामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तुमच्या मुलाबाळांचा विचार तुम्ही स्वतःच करावा. याच्यामध्ये आमचं असं म्हणणं नाही आहे की बुवा एकाच जातीचं नाव घेऊन आम्ही कोणाला टार्गेट करायला तयार नाही आहोत. गुगलवरती काही अधिकाऱ्यांचे कोरे दाखले सुद्धा आहेत, त्याचा उपयोग करून झेरॉक्सवर सुद्धा काही लोकांनी ॲडमिशन घेतलेले आहे. उदाहरणार्थ अंतरा अनुल रघुवंशी धुळे या मुलीने ही अवघ्या 6 वर्षाची असताना तिच्या वडिलांनी दाखला बनवून घेतला आणि तिच्यावर FIR झाली. तुमच्या समाजातून आमच्या खरा लोकांसोबत कोण आलं, एकानं तरी त्याच्या बाबतीत तक्रार दाखल केली का? असे हे जे प्रकार होत आहेत याच्यासाठी तुम्ही खरे असाल तर तुम्ही सर्वांनी आमच्या सोबत यावं, परंतु जर डुप्लिकेट असाल तर आमच्या सोबत बिलकुल येऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आमच्या बंजारा समाजाच्या पाचही पुढाऱ्यांना इथून एक कळकळीची विनंती करू इच्छितो की आजपर्यंत जे नाईक साहेबांनी आपल्याला आरक्षण दिलं होतं.
राजू रत्ने, कार्याध्यक्ष, नागपूर तांडा सुधार समिती. आम्ही सर्व बंजारा समाजातील जे सोशल वर्कर आहे, दिनकर भाऊला त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जसे विजय जाधव सर वाशिमवरून आलेले आहेत, बुलढाण्यावरून राजेश राठोड सर आणि वाशिममधून पुन्हा राठोड सर आणि त्यांच्यासोबतची मंडळी अर्जुन भिया आणि हे सर्व आम्ही यासाठी आलेलो आहे की आमची जी मागणी दिनकर भाऊच्या माध्यमातून केलेली आहे त्या मागणीला अडथळा आणणारे बोगस, आम्ही कोणतीही जात जरी असेल पण विजय NTAमध्ये जे बोगस घुसखोरी होत आहे ती कुठेतरी थांबवावी आणि आमचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी यासाठी प्रयत्न करावे, ही कळकळीची विनंती राजेश भाऊनी सुद्धा केलेली आहे. आणि आज दिनकरचे 9वा दिवस असताना आमचे पुढारीसुद्धा इथे येऊन पाहत नाही आणि सरकारी प्रणाली जे आहे, सरकार शासन जे आहे, त्यांनीसुद्धा दखल घेत नाही आहे. त्यामुळे बंजारा समाजाला हलक्यात न घेता आमच्या ह्या घुसखोरीला कुठेतरी आळा द्यावा, यासाठीच आम्ही हे ठामपणे तांडा सुधार समितीच्या वतीने आम्ही समर्थन द्यासाठी इथे आलेलो आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा हीच मी इथे विनंती करतो. जय सेवालाल.
विजय जाधव, वाशिम, अखिल भारतीय तांडा सुधार समिती अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. मित्र हो, दिनकर राठोड हा माझा पुतण्या लागतो, माझ्या गावाचा आहे, ब्राह्मणगाव उडदी मूळ गाव आहे माझं. आणि यापूर्वीसुद्धा दिनकर राठोड हे आमच्या गावामध्ये जवळपास 9-10 दिवस अमर उपोषण त्यांनी केलं होतं आणि समाजाच्या मागण्या घेऊनच तो पुढे बसलेला होता. आजही दिनकर राठोड इथे बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या त्यांच्या व्यक्तिगत जीवनासाठी, त्यांच्या व्यक्तिगत फायद्यासाठी बिलकुल नाही. बंजारा समाजामध्ये जे बोगस घुसखोरी होत आहे, ही त्यांची एक प्रमुख मागणी आहे. बंजारा समाज इतर राज्यांचा आपण विचार जर केला तर इतर राज्यांमध्ये आदिवासी समाजामध्ये शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईब कॅटेगरीमध्ये समाविष्ट करावा, ही बंजारा समाजाची फार पूर्वीची मागणी परत या ठिकाणी दिनकर भाऊ राठोड यांनी या ठिकाणी मागणी घातलेली आहे. आणि इतर साऱ्या मागण्या आहेत. संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचे आद्य दैवत आहे. संत सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्तानं सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सुट्टी राहावी, जसं आंध्र प्रदेशमध्ये त्या दिवशी 15 फेब्रुवारीला सुट्टी असते, अशी अतिशय रास्त मागणी आमच्या समाजाची आहे. एकूणच दिनकर भाऊ राठोड यांनी समाजासाठी जे काही आमरण उपोषण केलेलं आहे, याचा आतापर्यंत कोणतीही मीडिया दखल घेत नाही आहे. आपण बघतोय की जरांगे पाटील उपोषणाला बसते, आणखी कोणीतरी बसते, बसण्याच्या अगोदरच्या दिवसापासून 7-8 दिवसापासून त्यांचा गाजावाजा असतो, परंतु एखादा आमचा पोरगा मागच्या 9 दिवसापासून इथे उपाशी बसलेला आहे. त्यांच्याकडे कोणती मीडिया ढुंकून पाहत नाही, कोणते नेते ढुंकून पाहत नाही आणि अशा अवस्थेमध्ये त्या मुलांचं जर कमी जास्त झाला तर याला जबाबदार कोण राहील? मी या ठिकाणी गव्हर्नमेंटला प्रश्न विचारतो आहे की आपण दखल घ्यावी. दिनकर राठोड यांनी ज्या काही मागणी घातलेल्या आहेत, या मागण्या तात्काळ तुम्ही पूर्ण कराव्या, अन्यथा पूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा समाज जर रस्त्यावर उतरला तर तुमची काही खैर नाही, एवढी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये राहू द्यावा. मी अखिल भारतीय तांडा सुधार समितीच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्याने दिनकर राठोड यांच्या अमर उपोषणाला पूर्णतः पाठिंबा देतो आहे. धन्यवाद.
राठोड, अध्यक्ष, वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी, वाशिम जिल्हा. दिनकर राठोड जे इथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की बंजारा समाजाला तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सगळ्या बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि ही मागणी एकदम रास्त आहे. आणि वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटनेची पण ही मागणी आहे. तसेच विजय जातीमध्ये जी बोगस घुसखोरी होत आहे त्या घुसखोरीसाठी मागच्या वेळेस मागच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर सुद्धा या सरकारने त्याच्यानंतर ती SIT नेमली नाही. ती SIT नेमलीच पाहिजे आणि दिनकर राठोड जो उपोषणाला बसलेले आहेत यांची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलीच पाहिजे. आणि आमचा पूर्ण <clears throat> Maharashtra वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने मी त्यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी इथं आलेलो आहे.
नमस्कार, मी doctor Arjun Kumar Rathod, all India Banjara Seva संघटनेचे एक सदस्य म्हणून काम करतो. आज जे आमचे लहान बंधू दिनकर राठोड यांनी आज 10 दिवस होत आले आमरण उपोषणाला ते बसलेले, तर या त्यांच्या ज्या मागण्या आहेत, तर वास्तविक ह्या ज्या मागण्या आहेत तर बंजारा लोकप्रतिनिधींनी त्यावर बोलायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामधनं जसं ज्या ज्या जिल्ह्यामधनं आम्ही बोलतो, आता हे नाईक चौक आहे, वसंतराव नाईक आहे, नाईक साहेब चौक आहे, पुसद तालुका, पुसद जिल्हा यवतमाळ. आता ज्या मागण्या त्यांच्या आहेत, आतापर्यंत पालकमंत्री, यवतमाळचे पालकमंत्री माननीय संजय राठोड साहेब आहेत, यायला पाहिजे होतं त्यांनी, किंवा पर्टिक्युलर पुसद विधानसभेचे जे आमदार आहेत इंद्रनील नाईक साहेब, त्यांनी यायला पाहिजेत होतं, किंवा जे MLC आहेत तिथं, जे विधान परिषदचे मेंबर आहेत, सदस्य आहेत ॲडव्होकेट निलय नाईक म्हणून, ते पण आलेले नाही. तर मला हे सांगायचं की दिनकर राठोड यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील 358 तालुक्यातील किंवा 47,892 ग्रामपंचायतीमध्ये जे 11 करोडपेक्षा जास्त या महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या राहते, त्यापैकी 1.5 करोड ही लोकसंख्या जी आहे, जे बंजारा समाजाची आहे, त्या लोकांसाठी त्यांची मागणी आहे. तर दिनकर राठोडची मागणी ही रास्त आहे. मला एवढं बोलायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा 1950 ते 1960चं जर काय आपण एक्झाम्पल घेतलं तर संपूर्ण बंजारा समाज हा आदिवासी समूहामध्ये होता, म्हणजे ST प्रवर्गामध्ये होता. त्यानंतर मग जे वसंतराव नाईक साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, ते 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना वगैरे झाली. मग ते पुष्कळ दिवसांनी ते जे आपले कास्ट सर्टिफिकेट येतात तर त्याच्यावर लिहिलेले डी नोटिफाईड आणि नोमेडिक ट्राईब. तर अनेक लोकांना म्हणजे आपण जातीचा दाखला वाचल्यानंतर ती नेमकं काय आहे हेच आपल्याला कळत नाही. त्याचा अर्थ असा आहे, जेव्हा एखादी महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची जेव्हा एखादी समिती येते आणि बघते की हे लोक कोणत्या जातीचे आहेत, कसे राहतात, खानपीन काय आहे, मग ते समजा पावसाळ्यामध्ये ती कमिटी आलेली आहे, नदीच्या पात्राच्या काठी ते बंजारा समाज थांबलेले आहेत, त्यांचा तांडा सपोज, मग ते त्यांनी माहिती घेतली की या तांड्यामध्ये 600 लोक राहतात, एवढे गाई ढोरं एवढे आहेत. आणि पुन्हा ती कमिटी 6 महिन्यानंतर पुन्हा आली तर हे लोक तिथं सापडले नाहीत, दिसले नाही. म्हणजे बंजारा समाज हा व्यापारामध्ये होता, तो सलग एका ठिकाणावर राहायचा नाही. म्हणजे नदीचं ते पात्र जशा प्रकारचं ओसरलं तर हे लोक तिथून निघून गेलेले होते. तर त्याच्यामुळं तो शब्द वापरलेले नोमॅडिक ट्राईब. परंतु मी क्लिअर कट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू शकतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना.
सर्वप्रथम आज 1 जुलै रोजी कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे पाहत आहोत की विविध संघटनेमार्फत दिनकर भाऊला पाठिंबा मिळालेला आहे. मला एकच सांगायचं आहे की त्यांचा मुख्य उद्दिष्ट, त्यांनी जे आमरण उपोषण केलेलं आहे त्यामध्ये वारंवार विनंती अर्ज करून, धरणे आंदोलने करून, पायदळी यात्रा करून बंजारा व विमुक्त जाती भटक्या जमातीच्या समस्या सुटत नसल्यामुळे त्यांनी दिनांक 23 पासून आजपर्यंत, म्हणजे आज 9वा दिवस चालू आहे, तरी या माध्यमात या मागण्या काही पूर्ण होत. मी डॉक्टर अरुण राठोड, पुसद, सर्व समाजाला आवाहन करत आहे की आपण दिनकर भाऊ यांना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना या उपोषणाला सहकार्य करावे. तसेच आपण या समाजाच्या हितासाठी काही देणे आहे म्हणून स्वखुशीने आपण इथे येऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवावा असं मी आपणास जाहीर आवाहन करत आहे.